दाखवत आहे. तुम्ही बघू शकत असाल, लाखोच्या संख्येने मराठे जरांगे पाटलांना welcome करण्यासाठी किंवा पाहण्यासाठी व पाटलांना सपोर्ट देण्यासाठी लाखोच्या संख्येने नव्हे, कोटीच्या संख्येने मराठे येत आहेत. आता हळूहळू पुन्हा शहर जवळ येत आहे. पुण्यामध्ये जरांगे पाटील यांची रॅली गेल्यानंतर किंवा दौरा गेल्यानंतर पुण्यामध्ये जरांगे पाटलांना भेटण्यासाठी पश्चिम महाराष्ट्रातून लाखोच्या संख्येने मराठे येणार आहेत आणि अशा वेळेस मराठ्यांची संख्या कोटीच्या वरती जाण्याची शक्यता आहे.
नाही, माहीत नाही. नाही शिक्रापूर
मित्रांनो, तुम्ही बघू शकत असाल, छत्रपतींच्या अश्वारूढ पुतळ्यासह जरांगे पाटलांची स्वारी आज शिक्रापूरमध्ये आलेली आहे. त्यांच्यासोबत कमीत कमी 15 ते 16 लाख मराठे पाटलांच्या सोबत आहेत आणि ती संख्या जसं जसं पुढे जाईल तशी तशी वाढत जाणार आहे.